malegaon bogus शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये धडाकेबाज कारवाई करण्यात आलेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडनं शिक्षण अधिकाऱ्यांसह तिघांना या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांवरती कारवाई केली गेली आहे. सर्व अधिकाऱ्यांना 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती झालेल्या कारवाईमुळे राज्यामध्ये एकच खळबळ माजली आहे.
नाशिक जिल्ह्यातील malegaon येथे छावणी पोलीस स्टेशन व पवारवाडी पोलीस स्टेशन येथे शिक्षण घोटाळ्या विरोधात ती गुन्हे दाखल झाले होते व त्याच पार्श्वभूमीवर आज नाशिक जिल्ह्यातील जे अधिकारी आहेत त्यांनी आज 3 अधिकाऱ्यांना अटक केलेली आहे. आपल्यासोबत ज्यांनी जी फिर्याद दिली होती ते आपल्यासोबत आहे शेखर पाटील. शेखर पाटील, आपण काय सांगाल, नेमकं काय झालं?
malegaon येथे महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये जो कर्मचारी भ्रष्टाचार झालेला होता त्या संदर्भात मी 2022 पासून अनेक विभागात तक्रार करतो आहे. शिक्षण आयुक्त, शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक, पण ह्या आरोपींची एवढी साखळी आहे की याच्यावर कुठलीच कारवाई झालेली नाही. त्यामुळे मी व्यथित होऊन 2 वर्ष थकल्यानंतर माननीय न्यायालयात गेलो. तिथून चौकशीचे आदेश निघाले आणि आज रोजी आर्थिक गुन्हे शाखेने हे तिघ शिक्षण अधिकाऱ्यांना अटक करून आणि यांना न्यायालयासमोर हजर केलेलं आहे. परंतु यांना 13 तारखेपर्यंत 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये आता ह्या गुन्ह्याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि या संदर्भात एजंट माझ्याकडे आलेले होते आणि हा गुन्हा खूप मोठा आहे, हा कमीत कमी 1000 कोटीचा वरतीचा मोठा गुन्हा आहे असं मला त्यांनी कळवलेलं आहे. आणि ह्या गुन्ह्यामध्ये आता आर्थिक गुन्ह्याच्या चौकशीमध्ये खूप मोठे मोठे अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे. आता यापुढे जे होणार आहे ते न्यायालयात प्रकरण आहे, न्यायालयात होईल.
मी प्रदीप पाटील, pudhari news, malegaon.